राहुरीत संतापजनक घटना. विवाहित तरुणी घरात एकटीच असल्याचा फायदा घेत रात्रभर बलात्कार, आरोपी दीपक आघाव यास राहुरी पोलिसांकडून तात्काळ अटक. राहुरी तालुक्यातील एका गावामध्ये संतापजनक घटनेत 30 वर्षीय विवाहित तरुणीवर रात्रभर जबरदस्तीने बलात्कार करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. पोलिसांनी आरोपी दीपक भानुदास आघाव याला तात्काळ गजाआड करत कडक कारवाई केली आहे. घडलेला प्रकार असा की दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री पीडितेचा पती त्या दिवशी रात्रपाळीवर कामावर गेला असताना ती घरात एकटीच असल्याची संधी साधत आरोपी दीपक आघाव याने रात्री 10:30 वाजेच्या सुमारास घराचे दार ठोठावत आत घुसला. तरुणीने दार उघडताच आरोपीने तिचे तोंड दाबून जबरदस्ती घरात ओढले आणि रात्रभर तिच्यावर अत्याचार केला. यानंतर आरोपीने पीडितेला धमकी दिली की जर तू कुणाला काही सांगितले तर मोबाईलवर काढलेले फोटो व्हायरल करीन आणि तुझ्या पतीला भर रस्त्यावर ठार मारीन. या भीतीमुळे पीडिता सकाळपर्यंत शांत होती. मात्र अखेर तिने धैर्य दाखवत आपल्या नातेवाईकांसह राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि संपूर्ण प्रकार सांगितला. या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, पोलीस नाईक प्रमोद धाकणे, चांदभाई पठाण, नदीम शेख, सचिन ताजने, इफ्तेखार सय्यद आणि चालक संदीप रोकडे यांच्या पथकाने तत्परतेने आरोपीचा शोध घेत त्याला अटक केली. पीडितेच्या फिर्यादीनुसार आरोपी दीपक भानुदास आघाव, राहा बारागाव नांदूर, याच्याविरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 1154/2025, भारतीय दंडसंहिता कलम 376, 352, 506(2) अन्वये बलात्कार, मारहाण आणि जीव घेण्याच्या धमकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव करीत आहेत. SR 24 न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.